नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील शेंदुरजना बाजार येथील सुरेश अजाबराव खांडेकर वय पस्तीस वर्ष यांचा भारवाडी येथे गवंडी काम करत असताना विद्युत शॉक लागून जीव गमावल्याची घटना सोमवारी दिनांक दोन जून रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास घडली. प्राप्त माहितीनुसार सुरेश खांडेकर हे भारवाडी गावातील दिनेश महादेव उंदरे वय पंचेचाळीस वर्ष यांच्या घरी गवंडी संबंधित काही घरगुती बांधकामाचे काम करत होते. कामाच्या दरम्यान एक लोखंडी अँगल बसविण्याचे काम सुरू असताना जिवंत विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने घटनास्थळी शॉकमुळे ते जागीच कोसळले. उपस्थित कामगारांनी तातडीने त्यांना तिवसा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना दाखल करण्यापूर्वीच मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सुरेश खांडेकर हे अत्यंत मेहनती, प्रसंगी मदतीस तत्पर आणि मनमिळाऊ स्वभावाचे म्हणून ओळखले जात होते. त्यांचा अचानक झालेला अपघाती मृत्यू कुटुंबासाठी अत्यंत दुःखद ठरला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन चिमुरड्या मुली, मोठा भाऊ तसेच आई वडील असा बराच मोठा आप्तपरिवार आहे. दरम्यान तिवसा पोलीस स्टेशनमार्फत घटनास्थळी भेट देण्यात आली असून या प्रकरणी पुढील तपास तिवसा पोलीस स्टेशन करीत आहे. Bureau report, M B news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.